शहरातील उल्कानगरी गारखेडा परिसरात महाविकास आघाडीचे उमेदवार राजू शिंदे यांच्या प्रचार रॅलीला प्रचंड प्रतिसाद मिळाला. दरम्यान राजू शिंदे यांनी कॉर्नर बैठकीतून मायबाप मतदार बंधूंना मतरूपी आशीर्वाद द्या अशी भावनिक साद घातली.
पश्चिम विधानसभा मतदारसंघ पिंजून काढलाय. बहुतांश ठिकाणी अजूनही पाहिजे तसा विकास झाला नाही. रस्ते, नाल्या, पाणी पुरवठा, सांडपाणी व्यवस्थापन, हॉस्पिटल आदी पायाभूत सुविधांचा अभाव आहे. त्या आमदाराने केवळ दडपशाही उर्मटपणा केलाय. पापाचे स्वप्न साकार करण्यासाठी त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांना धोका देऊन पन्नास खोके घेतले आणि मुंबईत बहात्तराव्या मजल्यावर घर घेतले असा आरोप करून मी मात्र तुमचे स्वप्न साकार करण्यासाठी येथे आलोय. मशाल या चिन्हावर भरघोस मतदान करून मला निवडून द्या आणि आता या परिवर्तनाच्या लढाईचे शिलेदार व्हा, असे आवाहन महाविकास आघाडीचे उमेदवार राजू शिंदे यांनी केले. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख त्रिंबक तुपे, शहर प्रमुख हरिभाऊ हिवाळे, उपजिल्हा प्रमुख राजू राठोड, उपजिल्हा प्रमुख हाळनोर आदींसह जिल्हा आघाडी, महिला आघाडी, शहर आघाडी, शाखा आघाडी आदींचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.